सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे नऊ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अंजलीनं वेदचा फोटो पाहिला की घाबरणं, योगेश आणि वेदची लपवाछपवी, अंजली यापूर्वीच घरी आली होती हे घरच्यांपासून लपवणं, ते सुद्धा अशा वेळी जेव्हा तिनं वेदचे प्राण वाचवले. अशा वेळी तरी कोणती व्यक्ती लपवून ठेवते आपल्या जीवनदात्याला? वेदने तर एका शब्दानं तिचे आभार मानले नव्हते किंवा तिची तब्येतीची विचारपूस केली नव्हती. तिला मदतीचा हात पुढे केला नव्हता. उलट तो तिच्यापासून दूर दूर पळत होता. तिचा उल्लेख टाळत होता. सुशीलादेवींना आधी तर वाटलं की सगळ्या पुरुषांना बघून अंजली घाबरते की काय? पण नंतर वेदच्याच रूममध्ये सापडलेली ती रक्तानं माखलेली बेडशीट त्यांनी बघितली आणि शिवाय वेदने घाबरून दिलेली उडवाउडवीची उत्तरं, यावरून सुशीलादेवींनी वेदवरचा संशय दाट केला आणि म्हणून त्यांनी घरातच एक टेस्ट घेतली. घरातल्या सगळ्या पुरुष नोकरांना अंजलीसमोर मुद्दाम उभं केलं. सगळे ड्रायव्हर, माळी, सिक्युरिटी, आजोबांचा केअरटेकर असे पाच सहा पुरुष त्यांच्या रूममध्ये आले आणि त्यांना बघून अंजली घाबरली नाही. पण वेदचा फोटो जसा समोर आला तशी ती पुन्हा पॅनिक झाली. त्या फोटोतून जणू काही वेद तिच्या अंगावरच येतोय की काय अशी ती घाबरून मागे मागे सरकत होती आणि बेडच्या एका कोपऱ्यात जाऊन बसली होती. तिने तिचे दोन्ही गुडघे दोन्ही हाताने घट्ट पकडले होते. अंगावरती तिच्या अजून तीच ऑफ व्हाईट कलरची साडी होती. आणि अंजली नाही, नको, हा फोटो इथे नको प्लीज असं म्हणून रडत होती आणि चेहरा लपवत होती. नक्कीच अंजलीच्या या घाबरण्यामागे वेदचाच काहीतरी हात आहे असं सुशीला देवींना वाटलं. अंजली तिची साडी अंगाभोवती घट्ट लपेटत होती आणि ती अशी का करत होती हे कळेना. ती काहीतरी लपवत आहे हे नक्की, पण नक्की काय? नक्की काय घडलं त्या रात्री त्यांना समजायला मार्ग नव्हता. मग सुशीला देवींनी पुन्हा तो फोटो स्टोअररूममध्ये नेऊन ठेवला. मग त्यांनी पुन्हा एकदा मीरा मावशींना बोलावलं, पुन्हा पहिल्यापासून त्या रात्री काय घडलं हे विचारण्यासाठी. कारण अंजलीला सगळं माहीत होतं, पण ती तर काहीच बोलणार नव्हती. कारण वेदने तिला हॉटेलमधल्या माणसावर हल्ला केला आणि पोलीस शोध घेत आहेत, मला सगळं माहीत आहे की तूच हल्ला केलाय आणि मी पोलिसांना सांगीन अशी धमकी दिली होती. आणि अंजलीला पोलिसांची भीती वाटली आणि ती गप्प बसली. तिच्या घरी ही कळलं होतं आईवडिलांना, पण तिने अजूनही वेदचं नाव घेतलं नव्हतं. आणि त्या दिवशी काय काय घडलं हे सुशीला देवींनी मीरा मावशीला विचारलं. मीरा मावशी म्हणाल्या, मॅडम, मला तर वेद साहेबांनी सकाळीच अंजलीकडे त्यांच्या रूममध्ये पाठवलं. सुशीला देवी म्हणाल्या, म्हणजे ती रात्रभर वेदच्या रूममध्ये होती की काय? मीरा मावशी म्हणाल्या, हो मॅडम, तसंच वाटतं. वेद साहेब तर रात्री खूप उशिरा दारू पिऊन आले होते. खूप बडबडत होते. खूप चिडलेले होते. वेदा वेदा लग्न करू नको, मला सोडून जाऊ नको, आपण आजोबांना समजावून सांगूया असं म्हणत होते. पण त्यांच्यासोबत अंजली मेन डोअरमधून येताना दिसली नाही. मी स्वतः त्यांच्यासाठी डोअर उघडला होता. आणि सकाळी मात्र अचानक अंजलीच्या रडण्याचा आणि घाबरण्याचा आवाज आला त्यांच्या बेडरूममधून आणि मला वेद साहेबांनी तिच्याकडे पाठवलं तिची काळजी घ्यायला. आणि सुशीला देवींनी एका हाताने मीरा मावशीला थांबण्याचा इशारा केला आणि त्या विचार करत म्हणाल्या, मीरा तर म्हणाली की मेन डोअरमधून वेदसोबत अंजलीला येताना त्यांनी पाहिलं नाही. मग वेद असं का म्हणाला की ती त्याला चक्कर आलेल्या अवस्थेत घराच्या बाहेर दिसली आणि तो तिची मदत करण्यासाठी तिला सोबत घेऊन आला? मग मीरा मावशींना का दिसली नाही ती? ती तर अचानकच सकाळी बेडरूममध्ये दिसली. म्हणजे रात्रभर दारूच्या नशेत असलेला वेद आणि अंजली एका रूममध्ये होते तर. पण अंजली आली कुठून वेदच्या रूममध्ये? सुशीला देवींना आता सगळं थोडं थोडं कळायला लागलं होतं. ॲक्च्युली सगळी story कळत नव्हती. सगळं असं तुकडे तुकडे झालेल्या अवस्थेत चित्र त्यांच्यासमोर उभा राहत होतं आणि वेद स्पष्टपणे खोटं बोलतोय हे त्यांना समजलं. मग मीरा मावशी म्हणाल्या, आणि मॅडम असं म्हणून मीरा मावशी शांत बसली. सुशीला देवी म्हणाल्या, आणखीन काय मीरा, बोल. आणि मीरा मावशी कसं सांगावं या अडचणीत सापडल्या. सुशीला देवी म्हणाल्या, बोल मीरा, पटकन बोल. आणि मीरा मावशी म्हणाल्या, आणि मॅडम अंजलीच्या अंगावर नव्या नवरीचे कपडे होते, हातामध्ये चुडा होता, भांगामध्ये कुंकू, गळ्यात मंगळसूत्र होतं. तिच्या डोक्याला मार लागला होता. असं वाटत होतं की नुकतंच तिचं लग्न झालं आहे आणि तिच्या कपड्यांना रक्त लागलं होतं आणि तेच रक्त वेद साहेबांच्या बेडशीटवर सुद्धा लागलं होतं. आता हे ऐकून सुशीला देवी आणखीन बुचकळ्यात पडल्या. म्हणजे अंजलीचं लग्न झालं होतं, मग तरीही ती आता अशी का दिसते? ना गळ्यात मंगळसूत्र, ना हातात बांगड्या, ना कुठला साज शृंगार. आता तिचं लग्न झालं हे ऐकून सुशीला देवी थोड्या निराश झाल्या. कारण त्यांना तर वाटत होतं की अंजली ही तीच मुलगी आहे जी पंडितजी सांगत होते. सगळे संकेत तर तसेच जुळून येत होते. पण अंजलीचं लग्न झालं दुसऱ्याच कोणासोबत. मग तिचा नवरा कुठे आहे? तिच्या घरचे कुठे आहेत? अंजलीला तर आधीपासूनच घर मिळालं आहे.
अंजलीचा आधीपासूनचा संसार आहे, पण तो कुठे आहे ते काही काही माहीत नव्हतं. अंजली तर काहीच बोलत नव्हती आणि तिला जबरदस्ती करण्याइतकी तिची अवस्था नव्हती. मग मीरा मावशी म्हणाल्या, नंतर वेद साहेबांनी योगेश साहेबांना बोलवलं आणि दरवाजा लावून ते बराच वेळ बोलत होते आणि मॅडम असं वाटत होतं की ते खूप टेन्शनमध्ये आहेत. आणि मग दुसऱ्या दिवशी वेद साहेबांनी तिला कुठेतरी सोडलं. मला तर वाटलं तिच्या सासरी किंवा तिच्या माहेरी सोडली तिला, पण पुन्हा ही अशी अचानक मंदिरात कशी आली हे कळलं नाही. मग सुशीला देवी म्हणाल्या, म्हणजे अंजली दोन रात्री आणि एक दिवस इथे होती, तरीही वेद लगेच तिला विसरून गेला. ठीक आहे मीरा, तू जा, असं सुशीला देवी म्हणाल्या. आणि मीरा मावशी गेली आणि सुशीला देवी पुन्हा विचार करायला लागल्या. मग त्यांनी त्या दिवशी वेदसोबत असलेल्या हरिकाकांना फोन केला आणि म्हणाला, हरिकाका तुम्ही कुठे आहात? वेदसोबत गेलात का? हरिकाका म्हणाले, नाही मॅडम, आज वेद साहेबांनी मला न घेताच स्वतः ड्रायव्हिंग करत गेले. मग सुशीला देवींनी त्यांना सांगितलं, तुम्ही जरा आत या. मग हरिकाकांनी सुद्धा अंजलीला पाहिलं. सुशीला देवी म्हणाल्या, अंजलीला बघितलं ना तुम्ही? त्या रात्री अंजली तुम्हाला कुठे दिसली आणि कोणत्या अवस्थेत दिसली? आणि हरिकाका म्हणाले, हो मॅडम, वेद साहेब बारच्या बाहेर उभा होते, खूप ड्रिंक घेतली होती त्यांनी आणि त्याचवेळी तुमचाही फोन आला होता हरिद्वारवरून आणि ही मुलगी आमच्या गाडीला आडवी आली, नव्या नवरीच्या वेशात होती आणि काही गुंड तिच्या मागे लागले होते. ते तिचा पिच्छा करत होते आणि ती पुढे पळत होती. वेद साहेबांना सांभाळण्याच्या नादात मी तिकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर ती कुठे गेली काय माहीत. सुशीला देवी म्हणाल्या, काय गुंड पाठलाग करत होते हिचा आणि तुम्ही गप्प बसलात? हरिकाका खजील झाले आणि म्हणाले, काय करू मॅडम, नक्की कोणाला सांभाळू मला कळेना. त्यात वेद साहेबांची हालत ठीक नव्हती आणि गुंड खूप होते आणि मी एकटा काय करणार? सुशीला देवी म्हणाल्या, ठीक आहे, पण मला एक सांगा, तुम्ही तर वेदला तिथून घरात येईपर्यंत त्याच्यासोबतच होतात ना? त्याला तर स्वतःची सुद्धा शुद्ध नव्हती त्या दिवशी. मग अंजली तुम्हाला गेटच्या बाहेर चक्कर येऊन पडलेली दिसली होती का? आणि हरिकाका म्हणाले, छे मॅडम, अहो तिला मी आत्ताच पाहतोय आणि वेद साहेबांना स्वतः मी पकडून घरात आणून बेडरूमच्या बाहेर सोडलं आणि मग मी निघून गेलो. आणि आता हे सगळं ऐकून सुशीला देवींना एक हजार एक टक्के खात्री पटली की वेद खोटं बोलला. आता आणखीन एक प्रश्न होता की अंजली वेदच्या बेडरूममध्ये आली कशी? सुशीला देवींनी सगळ्यात सिक्युरिटी गार्ड्सना सुद्धा विचारलं की त्या रात्री कोणी पाहिलं का अंजलीला बंगल्याच्या गेटमधून आत येताना?
सगळे म्हणाले नाही. मग सुशीला देवी म्हणाल्या, जे माणसाच्या नजरेतून सुटतं ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यात नक्कीच कैद होतं. त्या दिवशीचं C C T V footage काढा. आणि लगेच पाच मिनिटात C C T V footage Sushila देवींनी पाहिलं आणि त्यात स्पष्ट दिसत होतं की वेदची गाडी बंगल्यासमोर आली आणि तिथून अंजली बेडरूममध्ये खिडकीतून गेली. म्हणजे तोपर्यंत ती ठीक होती. मग आता बेडरूमच्या आत अंजली खिडकीतून गेली आणि वेद दरवाजातून आला. आणि तिथं नक्की काय घडलं हे आता वेद आणि अंजली दोघांनाच माहीत होतं. सुशीला देवी हा सगळा विचार सविस्तर करत होत्या. उगीच त्या जहागीरदार घराण्याच्या एकुलती एका सुनबाई नव्हत्या. फार हुशार होत्या, पण तितक्याच प्रेमळसुद्धा होत्या. स्वभाव त्यांचाही करारी होता, पण त्यांचा करारीपणा योग्य तिथेच बाहेर निघायचा. वेळ आल्यावर त्याही दाखवून द्यायच्या की त्याही जहागीरदार घराण्याच्या सुनबाई आहेत. उगीच दादासाहेबांनी त्यांची निवड नव्हती केली त्यांच्या एकुलत्या एका मुलासाठी. मग त्या अंजलीकडे गेल्या आणि तिला म्हणाल्या, अंजली बेटा, रात्रीसुद्धा तू खूप जास्त खाल्लं नाहीस, थोडं खाऊन घे, चल नाश्ता कर. अंजलीला आता भूक लागली होती आणि तिनं नकार न देता फक्त मान डोलवून हो म्हणाली. पण ती डायनिंग टेबलवर आली नाही. मग रूममध्येच दोघीही नाश्ता करायला लागल्या. मग नाश्ता करून अंजलीला थोडं बरं वाटायला लागलं आणि तिला औषधं दिली. आणि मग सुशीला देवींनी बोलता बोलता तिला विचारलं, अंजली, मीरा मावशी सांगत होती की तुझं लग्न झालं आहे, हे खरं आहे का? आणि जर हे खरं असेल तर तुझी अशी अवस्था का आहे हे जरा सांगशील का? तू आत्महत्या करायला का निघाली होतीस? तशी अंजली पुन्हा घाबरायला लागली. तिला पुन्हा सगळं आठवायला लागलं. त्या हॉटेलमधला तिच्यावरती ओढवलेला तो लाजिरवाणा प्रसंगही आठवला. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला लागले आणि तिने खाणंच बंद केलं. सुशीला सुशीला देवींच्या हे लक्षात आलं की तिला त्रास होतोय त्या आठवणींचा, म्हणजे हे खरं आहे. पण जोपर्यंत अंजली बोलणार नाही तोपर्यंत त्यांना कळणार कसं की हिच्यासोबत नक्की झालंय काय? वेदने तरी माझ्यापासून का लपवून ठेवावं की त्यानं या मुलीची मदत केली होती? त्यानं मदत केलीही असेल, पण नक्कीच तो खोटं बोलतोय. आणि तिची मानसिक अवस्था बघता सुशीला देवींनी नाश्ता झाल्यानंतर एक फोन फिरवला आणि विश्वासरावांचे मित्र, त्यांचे कलिग, फॅमिली फ्रेंड असणारे आणि योगेशचेच वडील असलेले डॉक्टर श्रीपती यांना त्यांनी फोन लावला. आणि डॉक्टर श्रीपती म्हणाले, वहिनी बोला ना, का फोन केलात? दादासाहेब ठीक आहेत ना? सुशीला देवी म्हणाल्या, भाऊजी सगळे ठीक आहेत, पण माझं एक छोटंसं काम होतं, तुम्ही याल का बंगल्यावर?
आणि ऐका भाऊजी, यातलं योगेशला काहीच कळू देऊ नका. डॉक्टर श्रीपती म्हणाले, वहिनी, एनिथिंग सिरियस? सुशीला देवी म्हणाल्या, हो भाऊजी, तसं समजा. सगळं फोनवर नको बोलूया आपण, तुम्ही या मग बोलू. असं म्हणून त्यांनी फोन ठेवला आणि अर्ध्या तासाच्या आत डॉक्टर श्रीपती त्यांच्या घरी आले आणि हॉलमध्येच सुशीला देवी त्यांना म्हणाल्या, भाऊजी, माझ्या रूममध्ये एक मुलगी आहे जी खूप घाबरलेली आहे. ती स्वतःबद्दल काहीच सांगत नाही. तिने फक्त तिचं नाव सांगितलं. तिने वेदचे प्राण वाचवले त्या पहाडी भागात मंदिरात, आणि भाऊजी ती आत्महत्या करायला आली होती असं म्हणत आहे ती. तिची जगण्याची इच्छा नाही. ती आमच्या घरी येऊन गेलेली आहे, एक रात्र राहून गेलेली आहे. हे योगेश आणि वेदला माहीत होतं, पण तरीही भाऊजी त्या दोघांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं नाही काहीच. आणि अंजली वेदचा फोटो पाहिला की घाबरते. आता भाऊजी तिची ही अवस्था का आहे हे तुम्हीच सांगू शकता. असं म्हणून वकील आणि डॉक्टर यांच्यापासून काहीच लपवायचं नसतं. त्याप्रमाणे सुशीला देवींनी त्यांना जे जे काही माहीत होतं ते सगळं त्यांना सांगितलं. डॉक्टर श्रीपती शहरातील एक खूप विख्यात आणि नावाजलेले डॉक्टर होते. मानस उपचार तज्ज्ञसुद्धा होते ते. मग त्यांनी अंजलीला लांबूनच पाहिलं. तिचे रडून रडून निस्तेज झालेले डोळे, सतत पदर घट्ट पकडून बसणं यावरून त्यांना समजलं की तिच्यासोबत काय झालं असेल. मग अंजलीकडे ते गेले आणि म्हणाले, कशी आहेस बेटा, तुला साप चावला आहे ना, म्हणून तुझं चेकअप करायला आलो होतो. असं म्हणून त्यांनी तिचं चेकअप केलं. आत्ताही अंजली घाबरली नाही त्यांना बघून. मग ते बाहेर आले आणि म्हणाले, वहिनी, मला तर दाट शंका आहे की हिच्यासोबत नको तो प्रकार घडला आहे. सुशीला देवी म्हणाल्या, म्हणजे भाऊजी तुम्हाला असं म्हणायचं का की तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न झाला आहे? डॉक्टर श्रीपती म्हणाले, नाही वहिनी, हिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न नाही, तर जबरदस्ती झाली आहे. बलात्कार झाला आहे हिच्यावर. सुशीला देवी खूप हादरल्या. म्हणाल्या, भाऊजी तुम्ही खात्रीनं कसं सांगू शकता? डॉक्टर श्रीपती म्हणाले, वहिनी, तीस वर्षाचा अनुभव आहे माझा या पेशातला. आणि नुसता बलात्काराचा प्रयत्न झाला असता तर ही मुलगी स्वतःचं जीवन संपवायला निघाली नसती. तिचं लग्न झालेलं आहे आणि ती तिथून का पळाली, तिच्या मागे गुंड का लागले हेही माहीत नाही. ती तुमच्या घरात खिडकीतून आत आली आणि वेदला बघून ती घाबरते. यावरून वहिनी तुम्हाला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे?
आणि सुशीला देवी घाबरल्या आणि त्या सोफ्यावर बसल्या आणि म्हणा म्हणाल्या, म्हणजे भाऊजी, वेदने हिच्यावर, खरं असेल का हे? डॉक्टर श्रीपती म्हणाले, वहिनी, अगदी वेदनेच असं नाही, पण हिच्यावर बलात्कार झाला हे नक्की आणि म्हणून तिची अशी अवस्था आहे. कदाचित त्या गुंडांनी सुद्धा तिच्यावर बलात्कार केला असेल, पण ती वेदला बघून घाबरते यावरून मी अंदाज केला. आता खरं काय ते फक्त अंजली सांगू शकते. आणि सुशीला देवी म्हणाल्या, पण भाऊजी, तिच्यावर जर या घरात येण्याआधीच बलात्कार झाला असता तर ती स्वतःच्या पायाने चालत येऊन अशी बेडरूमच्या खिडकीतून लपून छपून उडी मारून गेली नसती. या घरात येण्याआधीच तिची अवस्था अर्धमेली झाली असती. तिची अशी अवस्था तर बेडरूममध्ये घुसल्यानंतर झाली आहे आणि तिला व्यवस्थित बेडरूममध्ये जाताना मी सी सी टी व्हीत पाहिलं आहे. आणि भाऊजी, वेदने खूप ड्रिंक केली होती. आणि डॉक्टर श्रीपती हताश होऊन म्हणाले, वहिनी, मग नक्कीच संशयाची सुई फक्त वेदवर येते. दारूच्या नशेत आणि वेदाच्या विरहाच्या आठवणीत त्याच्याकडून हे झालं असेल तर? आणि सुशीला देवी आता फार हवालदिल झाल्या. ज्या अर्थी वेद इतका घाबरतोय त्या अर्थी त्यांना फक्त वेदवर संशय होता. आणि आपल्या मुलाने एका मुलीच्या असहाय्यतेचा असा गैरफायदा घ्यावा हे कळून त्यांना खूप वेदना व्हायला लागल्या आणि वेद आपला मुलगा आहे याची लाज वाटायला लागली. पण तरीही कुठेतरी त्यांना वाटत होतं की हे सगळं वेदने केलेलं नसावं, अशीच ईश्वरचरणी त्या प्रार्थना करत होत्या. आणि डॉक्टर श्रीपती गेले आणि थोड्या वेळानं पुन्हा डोरबेल वाजली. नोकरानं दरवाजा उघडला आणि सुशीला देवींना सांगायला आला, मॅडम, पोलीस आलेत आणि ते तुम्हाला भेटायचं म्हणत आहेत. आणि पोलिसांचं नाव ऐकून अंजली सुशीला देवींच्या पाठीमागे लपायला लागली. सुशीला देवांना देवींना आत्ताही नाही कळलं की अंजली पोलिसांना का घाबरत आहे. मग त्यांनी तिला धीर दिला, तुला काहीच होणार नाही, घाबरू नकोस, मी आलेच, असं म्हणून त्या बाहेर आल्या आणि म्हणाल्या, बोला इन्स्पेक्टर, आज इकडे कशा काय तुम्ही? आता इन्स्पेक्टरसुद्धा लेडीजच होती. त्यांनी अंजलीचा फोटो दाखवला आणि म्हणाल्या, सुशीला मॅडम, आम्हाला अशी खबर मिळाली आहे की ही मुलगी तुमच्या घरात आहे आणि हिने हॉटेलमध्ये एक खुनाचा प्रयत्न केला आहे आणि ती फरार झाली आहे. आणि आता हे ऐकून सुशीला देवींना पुन्हा धक्का बसला. त्या म्हणाल्या, इन्स्पेक्टर, हे तुम्ही काय बोलताय? ती मुलगी अशी कशी करेल? अहो, ती स्वतः खूप घाबरलेली आहे. इन्स्पेक्टर मॅडम म्हणाल्या, मॅडम, आता हे त्या स्वतःच सांगतील. आम्ही त्यांना अरेस्ट करायला आलो आहे, कारण सी सी टी व्हीमध्ये ती मुलगी स्पष्ट दिसत आहे प्रसिद्ध बिझनेसमनवर हल्ला करून पळताना आणि आम्हाला त्यांची कसून चौकशी करायची आहे. सो प्लीज त्यांना आमच्या ताब्यात द्या.
सुशीला देवींचं डोकं आता काम करेनासं झालं. जी मुलगी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता वेदचा जीव वाचवू शकते ती कुणाच्या खुनाचा प्रयत्न कसा काय करेल? इन्स्पेक्टर मॅडम पुन्हा म्हणाल्या, सुशीला मॅडम प्लीज आम्हाला कोऑपरेट करा. एका गुन्हेगाराला तुम्ही आश्रय दिला आहे. मग आता सुशीला देवींनी अंजलीला बाहेर बोलवलं. ती घाबरत घाबरत आली आणि सुशीला देवी म्हणाल्या, अंजली, इन्स्पेक्टर मॅडम म्हणतात ते खरं आहे का? आणि अंजली रडायला लागली आणि घाबरून गप्प बसली. सुशीला देवी म्हणाल्या, बोल अंजली, आता तरी बोल. तू बोललीस तर मी तुझी मदत करू शकेल, नाहीतर मी काहीच नाही करू शकत. आणि आता अंजलीनं रडत रडत सगळं सांगितलं. कुमारने तिला कसं फसवलं, तिच्यासोबत फसवून लग्न केलं आणि त्या हॉटेलमध्ये ठेवलं आणि तिच्यावर कुमारच्या बॉसने आणि त्याच्या मित्रासह जबरदस्ती करण्याचा केलेला प्रयत्न आणि अब्रू वाचवण्यासाठी ती तिथून पळाली होती हल्ला करून त्या व्यक्तीवर. पण अंजली इतकंच सांगून शांत राहिली. तिला अजूनही वेदचं नाव घ्यायचं नव्हतं हे सुशीला देवींच्या लक्षात आलं आणि वेदचीही बदनामी झाली असती हे जर पोलिसांना कळलं असतं तर. म्हणून सुशीला देवी म्हणाल्या, इन्स्पेक्टर मॅडम, तिनं तिची अब्रू वाचवण्यासाठी खुनाचा प्रयत्न केला. इन्स्पेक्टर म्हणाल्या, पण मॅडम आम्हाला हिला अरेस्ट करावंच लागेल. Constable, arrest her. असं इन्स्पेक्टर मॅडम म्हणाल्या तशी अंजली घाबरली आणि सुशीला देवींच्या पाठीमागे जाऊन उभा राहिली. आणि सुशीला देवी म्हणाल्या, थांबा, तिची इतकी मोठी फसवणूक केली त्यांना पकडायचं सोडून तुम्ही हिला पकडायला आलात का? इन्स्पेक्टर मॅडम म्हणाल्या, पण मॅडम अंजलीनं आमच्याकडे तक्रार केली नाही त्या माणसांच्या विरोधात, मग आम्ही कसं काय तिच्या नवऱ्यावर केस करणार? अंजलीच्या हातून गुन्हा घडलाय म्हणून आम्ही तिला अरेस्ट करायला आलोय. सुशीला देवी म्हणाल्या, जे काही असेल ते आमच्या वकिलांसोबत बोला, तुम्ही तिला हात नाही लावायचा. आणि तसाही तो व्यक्ती अजून जिवंत आहे ना? मग सुशीला देवींनी घड्याळात पाहिलं, साडेतीन वाजले होते आणि म्हणाल्या, अर्ध्या तासात तुम्हाला अटकपूर्व जामीनचं कोर्ट ऑर्डर हातात असेल तुमच्या. आमचे वकील ती घेऊन येतील, पण तुम्ही हिला हात नाही लावायचा, कारण ती आता जहागीरदारांच्या घरात आलेली आहे आणि इथे योग्य तो न्यायच होतो. आणि हे ऐकून अंजलीच्या जीवात जीव आला. मग पोलीस गेले अन सुशीला देवी म्हणाल्या, अंजली, आता इथून पुढे या घरात आल्यानंतर काय घडलं ते सांग आणि मला माहीत आहे तुझ्यासोबत काय झालंय आणि तो अतिप्रसंग करणारा कोण आहे हे पटकन सांग. आणि अंजलीनं थोडंसं थांबून घाबरत घाबरत हॉलमध्ये असलेल्या वेदच्या फोटोकडे बोट केलं.